श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे पंच्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण प्रतिपदा, शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक एकवीस मे एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बावन्न. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी भक्तांशी वेळोवेळी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग पंचवीस. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, अवतारी पुरुषाचे तसेच महापुरुषांचे कार्य हे भुईनळ्याच्या प्रमाणेच एक प्रकारे असते. त्यांचे कार्य पाहून अनेकांना समज येते, भगवंताची ओढ लागते व सर्वांना आपोआपच काहीही न सांगता शिकवता धर्मभावना येऊ लागते. आणि अशा अधिकारी पुरुषांचा मुक्काम एकाच ठिकाणी असतो, परंतु त्यांचा संचार मात्र सर्वत्र असतो. त्यामुळेच जो त्यांची आठवण किंवा स्मरण ठेवीत असतो त्यांचा ते उद्धार करीत असतात. गुरु म्हणजे तसे पाहिले तर कोणीही एखादी व्यक्ती असते असे नसून गुरु हे एक तत्व आहे. हे तत्व सांभाळल्यावर तुम्हा सर्वांना त्यांच्या अस्तित्वाने अनुभव येऊ लागतात. ज्यांनी पूर्वी अशांचे दर्शनही घेतलेले नसेल त्यांनाही अनुभव येतच असतात.
त्यासाठी गुरु हे एक तत्व आहे हे मान्यच करावे लागते.
अशा गुरूंचे शिष्यत्व लाभण्यासाठी तसे शिष्यही जन्माला यावे लागतात.
कारण तेच फक्त अशा शक्तीपाशी स्थिर होत असतात. त्या स्थिरपणासाठी शिष्यांनाही स्वतःचे पावित्र्य सांभाळावे लागतेच.
गुरु ही व्यक्ती नसल्याने, ते एक तत्व असल्याने ते कोणालाही आचरता येते. धर्म सांभाळणाऱ्यांचा उद्धार व धर्माला विरोध करणाऱ्यांचा किंवा धार्मिक वृत्तीने वागणाऱ्यांना त्रास देणाऱ्यांचा नाश करणे हे एकेकाळी चालूच असते. अनादी काळापासून हे चालत आलेले आहे. काहींना या दर्शनाने जीवदानही प्राप्त होत असते. गुरु हे एका व्यक्तीला जेव्हा ज्ञान देत असतात तेव्हा ते ज्ञान अनेकापर्यंत पोहोचत असते.
ठराविक लोकांना ज्ञान दिले की आपोआपच त्याचा सर्वत्र प्रचार होत असतो.
एकाच वेळेला अनेकांना ज्ञान तेच देऊ शकत असतात, तेच शिष्यांनाही तयार करत असतात व त्यांना येथवरही तेच आणीत असतात. हे सर्वसामान्य माणसाला समजणे अनाकलनीय आहे.
प्रत्येक अधिकारी पुरुषांचे म्हणजेच महापुरुषांचे तसेच सत्पुरुषांचे जन्माचे कार्य हे ठरलेले असते.
हे कार्य पूर्ण झाले की हे महापुरुष सत्पुरुष आपला देह सोडून जातात व अदृश्य शक्तीने तसेच मागे राहतात. हे या शक्तीचे वैशिष्ट्य आहे.
एकदा निर्माण झालेली अशी शक्ती कधीही नाश पावत नाही, उलट ती आदर्श रूपाने कायम कार्यरत राहते. जो त्या शक्तीची पुढील काळातही सेवा करीत असतो त्याला त्या शक्तीचा अनुभव येत राहत असतो.
पुढील काळात जर परत धर्मावर संकट आले तर किंवा धर्म सांभाळणाऱ्यांना कोणी त्रास देऊ लागले तर ती शक्ती पुन्हा नवीन देह धारण करून या भूमीवर येत असते व संकटे दूर करण्याचे ठरलेले कार्य संपले की पुन्हा देह सोडून अदृश्य होत असते व आपले कार्य त्या ठिकाणी नंतरही पुढे चालूच ठेवते. हे असे कार्य या शक्तीचे अनादी काळापासून सुरूच आहे. या कार्यपद्धतीलाच परंपरा असे म्हणतात.
स्थळकाळाच्या गरजेनुसार ही शक्ती पुन्हा पुन्हा या पवित्र भारतभूमीतच नित्य अवतरत आली आहे. बाहेरील देश हे भोगभूमी असल्यानेच तिकडील भागात ही शक्ती कार्य करताना दिसून येत नाही.
बाहेरील देशात फक्त विज्ञान आहे. विज्ञान हे सुद्धा अखेरीस त्या शक्तीचेच रूप आहे. विज्ञान हे अंधारातील गोष्टी ज्या मुळात अस्तित्वात असतात त्यांचा शोध लावून त्यांच्यावर उजेड टाकीत असतात. अंधारातून एक प्रकारे विज्ञान बाहेर येत असते, परंतु जसजसे नवीन शोध लागतात तसतसे जुन्या शोधांचे म्हणजे विज्ञानाचे महत्त्व कमी होत जाते.
ईश्वरी शक्तीचे स्वरूप व महत्त्व मात्र कायम टिकून राहते, कारण तेच खरे शाश्वत आहे. ज्ञान हे कायम सतेज राहत असते.
सर्वत्र देव एकच आहे, त्यात कोणीही भिन्नता मानूच नका. जे पूर्ण श्रद्धेने या शक्तीची सेवा करतील त्यांनाच ती शक्ती अनुभवता येते. प्रसंगानुरूप त्याच शक्तीने निरनिराळ्या रूपात येऊन कार्य केले आहे व धर्मरक्षण व धर्मप्रचाराचे कार्य केले आहे. तेव्हा भगवंताच्या कोणत्याही रूपाबद्दल मनात संशय आणू नका. तसे केल्याने तुम्ही स्वतःचा घात करून घ्याल हे लक्षात ठेवा.
असा उत्कर्षाचा काळ पुन्हा कधीही तुमच्या जीवनात त्यामुळे येणार नाही.
श्री गुरुचरित्रामध्येही या गोष्टीचा दाखला आहेच.
एक ब्राह्मण जगदंबा मातेला म्हणतो, त्या मनुष्याकडे कशाला मला पाठवलेस?
परंतु जेव्हा तो ब्राह्मण श्री स्वामींच्याकडे सेवेला ज्ञानप्राप्तीसाठी येतो तेव्हा त्याला स्वामी प्रथम एकच प्रश्न विचारतात, देवीकडे गेला होतास तर या मनुष्याकडे कशाला आलास? असा हा प्रकार असतो. भगवंतानीच ही दोन्ही रूपे घेतल्याने अशा गोष्टी सामान्यांच्या लक्षात येत नाहीत, कारण काल खाल्लेले आज त्यांना आठवत नसते. तुम्ही हे ज्ञान आत्मसात करा. ज्ञान हे कायम सतेज राहते व ते समोर असेल तरच लवकर कळते. तुम्ही या चरणांच्या सहवासात आला आहात तेव्हा इथेच स्थिर राहा. या सहवासातून ज्ञान मिळवा, लाभ घ्या. कसल्याही गोष्टीचा वृथा अभिमान बाळगूच नका, निंदा करू नका. हे ज्ञानच तुम्हाला उर्वरित जीवनात तारून नेईल. अतिशय सोपी उदाहरणे देऊन तुम्हाला ज्ञान देण्याचे कार्य माझे चालू असते. अशा वेळी कोणत्याही पुस्तकाचा अभ्यास मी केलेला नसतो. तसेच आजचे उदाहरण उद्या पुन्हा कधीही देत नसतो. हे मी तुम्हाला कसे सांगू शकतो?
याचा तुम्ही आता सखोल विचार केल्यावर तुमच्याही अनेक गोष्टी निश्चित लक्षात येतील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील पठणासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.